साईबाबा संस्थानमध्ये पीपल काउंटिंग प्रणालीचा शुभारंभ. भाविकांच्या सुरक्षेसोबतच दर्शन व्यवस्थापन अधिक कार्यक्षम करण्याच्या दृष्टीने श्री साईबाबा संस्थानात अत्याधुनिक ए आय आधारित पीपल काउंटिंग प्रणाली कार्यान्वित करण्यात आलेली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, डॉक्टर श्रीराम अय्यर यांच्या हस्ते हा कार्य उपक्रम झाला. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, संदीप कुमार भोसले, भिकन दाभाडे, रोहिदास माळी, राहुल गलांडे, अमिताभ रॉय चौधरी उपस्थित होते. प्रवेशद्वारावरून येणाऱ्या भाविकांची अचूक नोंद होईल. दर्शनानंतर मुखदर्शन आऊट आणि बुंदी प्रसाद आऊट येथेही भाविकांचं आऊट काउंटिंग करण्यात येणार आहे. यामुळे दररोज शास्त्रशुद्ध आकडेवारी उपलब्ध होईल. प्रणालीत फेस डिटेक्शन तंत्रज्ञानाचा समावेश असून संशयित अथवा गुन्हेगारांचे फोटो पूर्वनियोजित पद्धतीने डेटाबेसमध्ये अपलोड केले जातील. अशा व्यक्तींची उपस्थिती आढळल्यास संकेत मिळतील. मंदिर सुरक्षेमध्ये यामुळे बळकटी येणार आहे.
श्री साईबाबा संस्थानच्या कॅम्पसमध्ये ए आय सिस्टीममार्फत आज जे सिस्टीमचं उद्घाटन केलेलं आहे, ज्यांनी आपल्याला ही सिस्टीम डोनेशनमध्ये दिली असे श्री श्री श्रीरामजी अय्यर अय्यर मॅडम, त्याचप्रमाणे आणि अमिताभ रॉय, जसप्रीत सिंग, प्रणव गोखले, प्रकाश साळुंके, मयूर थोरवे, त्यांची सर्व टीम, संस्थांचे डेप्टी सी ओ आणि या ठिकाणी उपस्थित सर्व संस्थांचे अधिकारी कर्मचारी, प्रेस मीडिया. प्रथमतः आपण ही जी सिस्टीम संस्थांना डोनेशनमध्ये दिली त्याबद्दल श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं मी आपलं आणि आपल्या सर्व टीमचं मनपूर्वक आपल्याला धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो. बाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातील हे जवळपास एकसष्ट देशातील साई भक्त जे येथे या ठिकाणी येत असतात. उत्सवाच्या वेळेस ही गर्दी जी आहे ते दीड लाख दोन लाखापर्यंत जाते. मग या गर्दीचं नियोजन व्हायला पाहिजे. आपल्याकडे नेमके किती साई भक्त येत असतात त्यांची नोंद व्हायला पाहिजे. ही नोंद होता असतानाच जे मिस एलिमेंट जे आहे, म्हणजे जे पिक पॉकेटर्स असतील, चेन स्नॅकर्स असतील, त्यांचं सुद्धा डिटेक्शन व्हायला पाहिजे. म्हणजे मागच्या
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.